बातमी मुंबईमधून आहे. मुंबईमध्ये पस्तीस हजार पोलिसांचा फौजफाटा सज्ज करण्यात आलेला आहे. चार हजार जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांचा साध्या गणवेशामध्ये वॉच सुरू आहे. शिवाय सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून सर्व घडामोडींवर लक्ष देखील ठेवलं जात आहे. कोणत्याही मदतीसाठी मुख्य नियंत्रण कक्षाला फोन करा असं आवाहन मुंबई पोलिसांनी केलंय. विधानसभा निवडणूक मतदानाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी दोन हजाराहून अधिक पोलीस अधिकारी आणि पंचवीस हजाराहून अधिक अंमलदार असा कडेकोट बंदोबस्त तैनात केलेला आहे. मुंबईमध्ये एकूण पस्तीस हजार पोलिसांचा फौजफाटा सज्ज आहे. मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चार हजार चारशे ब्याण्णव जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा आणि सुव्यवस्थेसह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी मतदान केंद्र, अतिमहत्त्वाची आणि संवेदनशील ठिकाणी विशेष बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. पाच प्रादेशिक विभागांच्या पाच अप्पर पोलीस आयुक्तांसह वीस पोलीस उपायुक्त, त्र्याऐंशी सहाय्यक पोलीस आयुक्त आणि दोन हजाराहून अधिक पोलीस अधिकारी मतदान शांततेमध्ये पार पाडण्यासाठी तैनात आहेत.